मी तुम्हाला आता गोष्ट सांगणार आहे सिंह आणि उंदीरची. मग एक होता सिंह आणि एक होता उंदीर. एका दिवशी सिंह एका झाडाखाली झोपला होता आणि मग उंदीर आला आणि त्याच्या अंगावर उड्या मारू लागला आणि त्याच्या शेपटीवरनं घसरू लागला. मग अचानक सिंहाला जाग आली. सिंह बोलला, कोण आहे माझ्या अंगावर उड्या मारतंय? मग बघतोय तो सिंह उंदीर होता. मग सिंहाने एका हातात त्या उंदराला उचललं आणि बोलला, माझ्या अंगावर काय करतोयस? मी आता तुला खाऊन टाकणार. मग उंदीर बोलतो, नाही नाही महाराज, मला नका खाऊ, मी आहे एवढं आणि तुम्ही एवढे मोठे, मला खाऊन तुम्ही काय करणार? मग सिंह बोलतो, ह्याचं सुद्धा बरोबर आहे, मग प्लीज मला खाऊ नका, खाऊ नका, मी तुमचे सगळे कामं करील, तुम्ही जे सांगाल ते. मग सिंह बोलतो, ठीक आहे चालेल बन. मग एका दिवशी सिंहाला एका जाळीत माणसाने पकडलं आणि मग तो सिंह जोराजोराने ओरडू लागला आणि मग उंदीरला बोललं की अरे हे तर ह्याचा आहे, महाराजांचा आवाज आहे. आणि मग सिंह मग उंदीर तिकडून येतो आणि बघतोय तर काय तिथं जाळीवर तो फसला होता. मग त्याने मग त्याच्या दाताने कोरडून काढलं आणि मग तो मग काढलं काढलं आणि सिंह बोलला की thank you, तू माझी खूप मदत केली, धन्यवाद.